शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे, विधानसभेचं शेवटचं पावसाळी अधिवेशन चालू आहे. याच्यानंतर जे की शेतकरी मित्रांनो आता विधानसभा लागतील आणि परत एकदा विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्याच्यामध्ये आता जे लोक ज्यांना मतदान करेल त्याच्या माध्यमातून जे की आता पुढील सरकार बनेल, जे BJPचं असो किंवा महायुतीचं असो किंवा महाविकास आघाडीचं असो. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये शेवटचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्या काही बैठका मागील काही दिवसात पार पाडल्या आणि शेतकरी मित्रांनो आज 14 जुलै 2024 रोजीची आजची एक पावसाळी अधिवेशनाची एक राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपण सर्वांना बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या झालेल्या 14 जुलैच्या पावसाळी अधिवेशनाच्या या बैठकीमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून बऱ्याच काही निर्णयावरती जे की ठोस भूमिका घेण्यात आली, बऱ्याच काही निर्णयावरती त्यांच्या माध्यमातून चर्चा करण्यात आली. खूप महत्त्वाचे मुद्दे जे की आजच्या ह्या पावसाळी अधिवेशनात राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा इतरही सचिव, महाराष्ट्र सचिव यांच्या माध्यमातून, कृषी सचिव यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रिलेटेड काही भूमिका मांडण्यात आल्या. त्याच्या माध्यमातून म्हणजेच की मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि 2023चा खरीप हंगामामधील राहिलेला उर्वरित 75% पीक विमा, या दोन मुख्य प्रश्नावरती राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की आजच्या कृषी सचिवांच्या माध्यमातून जे की आजच्या पावसाळी अधिवेशनात खूप मोठे प्रश्न मांडण्यात आले. तर काय नेमकं काय त्याच्यात भूमिका ठरलेली आहे, शेतकऱ्यांना कोणता शेतकऱ्यांना त्याच्यातून लाभ भेटणार आहे, कर्जमाफीचा लाभ भेटणार की नाही भेटणार, पीक विम्याचा लाभ भेटणार की नाही भेटणार, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. त्याच्याकरता व्हिडिओला कुठेही स्किप न करता, कुठेही बंद न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की सर्वप्रथम विचार केला असता तर पीक विम्या संदर्भातील तर राहिल्या उर्वरित 75% पीक विम्या संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून जे की कृषी सचिव यांच्या माध्यमातून जे की हा प्रश्न मांडण्यात आले, तर राहिलेल्या उर्वरित 75% जे राहिलेले 2023च्या खरीप हंगामामधील बरेचसे शेतकरी वंचित होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जुलैच्या एंडिंगपर्यंत तो पीक विमा लवकरच वितरित होणे असं राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आजच्या या अधिवेशनाच्या बैठकीमध्ये सरळ सरळ सांगण्यात आलेले की राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना 75% असो किंवा 25% असो किंवा इतर कोणताही म्हणजे राहिलेला 75%चा आतील जो पीक विमा आहे शेतकरी मित्रांनो, तो लवकरातच म्हणजेच की 30 जुलैच्या आता तुमच्या बँक अकाउंटमध्ये थेट येऊन जाईल शेतकरी मित्रांनो. आता हे शेतकरी मित्रांनो, हे त्याला पीक विमा संदर्भातील महत्त्वाचा असा निर्णय त्यांच्या माध्यमातून तो पार पडला. परंतु शेतकरी त्याच्यापेक्षा महत्त्वाचा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. गेल्या मागच्या 2019च्या वर्षापासून त्या वित्तीय वर्षापासून कोणत्याही अद्यापही कर्जमाफीचं कोणतेही अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून सरळ येताना आपल्याला दिसून नाही येऊ लागले. परंतु शेतकरी मित्रांनो, आजच्या या झालेल्या पावसाळी अधिवेशनाच्या बैठकीमध्ये कर्जमाफी संदर्भातील खूप मोठे ठोस निर्णयावरती बोलण्यात आलेले शेतकरी मित्रांनो, त्याची अंमलबजावणी येत्या काही दिवसातच म्हणजेच की जुलैच्या एंडिंगपर्यंतच आपल्याला बघायला मिळेल आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मित्रांना त्याचा लाभ पण बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफी निर्णयासंदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून खूप मोठे ठोस निर्णय आपण सर्वांना माहिती की आता सध्याच्या स्थितीला आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नरेंद्र मोदी यांचं पदार्पण झाले, यांच्या शुभ हस्ते जे की बरेच काही कार्यालय सोहळ्यांचे जे की उद्घाटन सध्याच्या स्थितीला होऊ लागले, बरेच काही निधी त्यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या करता वितरित करून देण्यात येऊ लागले राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी बरेच निधी. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री एकनाथजी शिंदे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जे की आता कर्जमाफी रिलेटेड जे की शेतकरी मित्रांनो जवळजवळ शेतकऱ्यांची 1.5 लाखापासून ते तर 2 लाखापर्यंतची कर्जमाफी निश्चित आहे शेतकरी मित्रांनो. आणि 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत जर सरसकट कर्ज जे की येणाऱ्या काही काळामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरातच ती गोड बातमी आपण सर्वांना बघायला मिळेल की 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंत जे शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज जे की माफ झालं आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णतः कोरा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घ्यावे की कोणत्या कोणत्या आर्थिक वित्तीय वर्षातलं कर्ज माफ होईल आणि किती लाखापर्यंतचं म्हणजे की कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे याच्या संदर्भात थोडक्यात आपण आढावा आणि एक माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे 2016 पासून कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांचे 2016 पासून ते 17, 18, 19, 20 या मागील 4 वित्तीय वर्षातलं आणि ज्या शेतकऱ्यांचं शेतकरी मित्रांनो 2020 ते 2023 या मागील 2 ते 3 वित्तीय वर्षातलं कर्ज आहे तर त्याच्यामध्ये माफ करण्यात येणार आहे. जवळजवळ 2 लाखापर्यंत तर तुमचं कर्ज त्याच्यात सरसकट कर्जमाफीचा लाभ शेतकरी मित्रांना लवकरच भेटणार आहे. याचा अल्टिमेट GR जे की शेतकरी मित्रांनो येत्या काही दिवसात राज्य शासनाच्या माध्यमातून जे की एक राजपत्र काढण्यात येईल आणि राजपत्राच्या त्याच्यानंतरच जे की गव्हर्नमेंटचं ऑफिशियल कर्जमाफीचा GR लवकरच निर्गमित होईल. कारण की याच्या माध्यमातून आजच्या झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये खूप मोठ्या चर्चा याच्या संदर्भातील करण्यात आलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या मुख्य 2 निर्णयावरती खूप ठोस भूमिका मांडण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो किंवा अर्थमंत्री असो यांच्या माध्यमातून हे ठोस निर्णयावरती आज बोलण्यात आलेले आहे. पण अद्याप याच्यावरती कोणती अंमलबजावणी झाली नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जुलैच्या एंडिंगपर्यंत याच्यावरती नक्कीच अंमलबजावणी होईल. कारण की त्या काही दिवसात आता म्हणजेच की 2 ते 2.5 महिन्यापूर्वीचं म्हणजे आता विधानसभेच्या आचारसंहिता लागणार आहे आणि विधानसभेच्या आचारसंहिता लागल्यावरती कोणतेही गव्हर्नमेंटचे कामं जे की होत नसतात हे आपण सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते शासन लवकरात लवकर त्याच्या ठोस भूमिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ नक्कीच देईल. राहिलेला पीक विमा असो किंवा इतरही सर्वच काही निर्णयाबाबत शासन त्याच्यावरती खूप मोठ्या चांगल्या रीतीने अंमलबजावणी नक्कीच करेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील कोणताही व्हिडिओ मिस नाही होणार. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.